तरी पण ही क्वालिटी पहा,
एक नंबर आहे क्वालिटी तरी पण. एक नंबरच माल आहे.
हे बघा. आत्ता मालाची साईज क्वालिटी मी तुम्हाला दाखवणार आहे. या शेंगांची साईज जर दाखवली तर कोणी विश्वास ठेवणार नाही डोळ्यांवर की सध्या ही क्वालिटी आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र Akash Dange आणि आपण पाहता कृषी मंथन. कृषी मंथन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर वेळोवेळी उपस्थित राहतच असतो. त्या अनुषंगानं लाखोंच्या संख्येने जे प्रेम देतात त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप आभार. मित्रांनो, आज आपण पळसगाव या ठिकाणी आहोत, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, आणि अशा व्यक्तींची एक मुलाखत करून देतोय. जवळपास 3 वर्षापूर्वी त्यांची एक रेकॉर्डिंग आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हायरल झाली होती. भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की त्या मामांची एक व्हिडिओ आपल्या यूट्यूबला बनवून टाकत, आज त्यांचाच व्हिडिओ बनवणार आहे. मामांचा थोडक्यात परिचय आपल्या शब्दात करून द्यायचा झाला तर मामाचा आडनाव जे आहे ते पडोळे येतं आणि पळसगावचे ते मूळ राहणारे आहेत आणि मेन म्हणजे वारकरी आहेत. वारकरी असून पूर्ण भारतभर त्यांचं जे काही तीर्थक्षेत्र असतील तर पूर्ण दर्शन झालं आहे. अमरनाथलाही दरवर्षी जात असतात, पंढरपूरची वारी वगैरे असते. त्यामुळं यावर्षी वारीच्या टायमिंगला भरपूर वेळा मामाला कॉल केला होता, पण बोलणं शक्य नाही झालं. तर नमस्कार मामा, रामकृष्ण हरी.
नमस्कार नमस्कार. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
सर्वप्रथम आपण आपला परिचय आपल्या प्रेक्षकांना करून द्या.
कोंडीबा होनाजी पडोळे, राहणार पळसगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तर मामा पळसगावचे रहिवासी आहेत आणि यावर्षी किती एकर क्षेत्र आपलं हळदी?
1 एकर क्षेत्र आहे.
आता जवळपास तुम्ही 3 वर्ष झाले आमच्याकडून हळदीचे औषधं हे बोलवता, तर 3 वर्ष झाले बोलवता, त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
हो हो. एक नंबर आहे, एक नंबर.
आता जम्बो जे आहे तुम्ही खालून, हां, हळदीसाठी तुम्ही जम्बो खालून ड्रीपमधून सोडता, तर आणि स्टंप एक्सपर्टची वरून फवारणी करता.
हा, जम्बो स्ट्रिप्स. हो, ड्रीपमध्ये देतो, वरून फवारणी करतो.
आता स्टंप एक्सपर्ट जेव्हा आपण हळदीच्या पानावरती फवारणी करतो तेव्हा पानाची लांबी रुंदी भरपूर ठिकाणी वाढते, प्रकाश संश्लेषण जबरदस्त होतं, त्यामुळे पेंदा जो आहे आपला तो मजबूत होण्यासाठी मदत होते. तर मामा, तुम्ही सुरुवातीपासून पहिले पण बाकी आपले रूट मोड डायमंड असेल, मेटॉल, ट्रायकॉल हे पण प्रोडक्ट सगळे तुम्ही समजा सध्या वापरलेले आहेत.
हो ना, हो.
रिझल्ट कसे आहेत तुमच्या शब्दात सांगा,
एक नंबर आहे, एक नंबर रिझल्ट आहे ते.
कारण तुम्हाला बघणारे आपले लाखो शेतकरी आहेत.
हो ना, लाखो लाखो.
आता जवळपास आपल्या चॅनलवरती आजच 7,30,000 सबस्क्रायबर आहेत आणि जवळपास 7.5 लाख लोक आज तुम्हाला बघणार आहेत.
हो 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 ना, हो.
त्यामुळं खरं जे असेल ते हां, आता पहिल्या वर्षी तुम्ही 1 एकरमध्ये 40 क्विंटल
एक नंबर रिझल्ट आहे. हो, दरवर्षी वापरतो ना मी. 40 क्विंटल बेन ठेवून निघाली.
35 क्विंटल बेणं ठेवलं होतं, 35 तुम्ही असं सांगितलं होतं आम्हाला की 40 क्विंटल वाळून हळद झाली, 35 क्विंटल बेणं ठेवलं होतं.
35. हो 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 हो.
गेल्या वर्षी किती झाली होती?
35 झाली, 35 झाली बेन ठेवून.
गेल्या वर्षी 35 क्विंटल झाली बेणं या इतक्या क्षेत्रात.
हा, एक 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 एकरमधलंच.
हे म्हणजे आता हे एक लावलं, एक बियाणं 1 एकरचं आहे का?
हो, एक लावलेली. हो हो.
तर असं मागच्या वर्षी पहिल्या वर्षी 40 क्विंटल हळद झाली होती, दुसऱ्या वर्षी आता 35 क्विंटल झाली. हे बाकीचं क्षेत्र लागवडीसाठी ठेवलंय आणि सध्याचं हे तिसरं वर्ष आहे. आता या वर्षी तुम्हाला वारीच्या नाही आणि तिकडे अमरनाथ, पंढरपूर या वारीच्या, आणि ज्या दिवशी आपल्याला थोडंसं रिकाम पण भेटेल त्या दिवशी पाऊस, याच्या ह्याच्यात तुम्हाला जास्त यावर्षी वेळ मिळाला नाही असं तुम्ही म्हणले.
तिसरं वर्ष. हां, जरा तेवढं पाण्यामुळं पावसामुळं जरा आता यंदा. हो. हो ना, नाही वेळ मिळालाच नाही यंदा.
हां, तरी पण मामाने किती एक वेळ का 2 वेळ यावर्षी त्याचा वापर केला?
दोन वेळेस वापरलं.
2 वेळा औषधांचा वापर केला आहे.
हो
प्लॉटची कंडिशन तुम्हाला दाखवतोय, एखादं झाड उपटून दाखवतोय. तुम्ही जर हळद उत्पादक शेतकरी असाल तर तुम्हाला पण खाली नंबर देतोय, त्या नंबरला तुम्ही फोन करून ही औषधं घरबसल्या मागू शकता. कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा याची उपलब्ध असते. आता मी तुम्हाला या प्लॉटची कंडिशन दाखवतोय, कारण आजचा जी कंडिशन आहे, आज डिसेंबर महिन्यामधली 29 तारीख आहे आणि हळदीला जवळपास आता 2 महिने काढणीसाठी राहिलेत, कारण जानेवारी पूर्ण आपण पाणी देणार.
हो, 29.
फेब्रुवारीमध्ये हळदी पडणार आणि मार्चमध्ये आपण काढणार का?
हो, काढणार.
मार्चमध्ये आता तुमचं शेवटपर्यंत तुम्ही काढून घेसाल ना?
हो हो, शेवट. हो ना, हो.
तर अशा पद्धतीचं नियोजन आहे. प्लॉटची कंडिशन दाखवतो एक वेळ या, कारण हा महिना म्हटलं की आत्ता पूर्ण या वर्षीची कंडिशन जर महाराष्ट्राचा विचार केला आपण मामा, तर हळदीचे प्लॉट सगळे चक काहीच ना.
गेलेले चक गेलेले ना.
तुम्ही तर पुष्कळ फिरता आता वारीच्या आणि इकडं तिकडं, तर
हो, पुष्कळ पुष्कळ वारीच्या ना इकडे तिकडं, पण आपला प्लॉट छान आहे.
आपला प्लॉट अजून सुद्धा छान आहे. आणि मागचे जे व्हिडिओ मी तुम्हाला जसे दाखवले तसं आत्ता पण मामाच्या प्लॉटची कंडिशन एक नंबर आहे. रोडच्या काठालाच हा प्लॉट आहे, एकदा बघू शकता. या माझ्या मागे तुम्हाला दाखवतोय. आता आम्ही सावलीमध्ये उभे राहून हा व्हिडिओ शूट करत होतो. या प्लॉटची कंडिशन दाखवतो गोले समोर. हे बघा पूर्ण इकडे बघा हाईट या प्लॉटची. हे बघा, हे बघा आता समोर पुन्हा पहा, हे पहा, हे पहा हाईट आता समोर आहे पूर्ण. तिकडं तो तिकडं लांब दिसत असेल तर पूर्ण हा हळदीचा प्लॉट आहे. आणि आत्ताची कंडिशन पण हिरवीगार आहे, एक नंबरची कंडिशन आहे. आता तुम्हाला मी याचे पेंदा जो मजबूत झालाय त्याचे एकदा साईज दाखवतो. हे बघा, एकदा बघून घ्या तुम्ही. हे बघा, हे हळद स्पेशल जम्बो दिल्यामुळे हे जे बघा फुटवा पण आहे तो मेन कंदाची बरोबर करतोय. हे बघा, आता एखादा कंद मावा उपटू कमी दाखवण्यासाठी, एखादा छोटा पाहूनच उपटू, जास्त काही मोठा नाही उपटणार.
झोपता ना. हा हो, दाखवा दाखवा, कोणताही उपटा हो हो हो, कोणताही उपटा.
एक इकडच्या साईडची इकडून नरम वाटायला जरा एक
हो,
इकडून या. हे बघा पूर्ण आता एखादा हा कंद आपण उपटू की माल कसा लागलाय म्हणून. हे बघा आता मालाची साईज क्वालिटी मी तुम्हाला दाखवणार आहे.
एक नंबरच माल आहे.
जम्बो दिल्यामुळं शेंगा कशा फुगतात ते दाखवतोय. आता पहा, हे एक झाड मी तुमच्या समोर उपटलंय पूर्ण, आणि क्वालिटी ते एक नंबर. हे पहा शेंगांची क्वालिटी खाली. आता तिकडे थोडं लफाडात घेऊन आपण याला हे करू. मामा समाधानी आहेत का? यावर्षी दोन वेळा तुम्ही उपटलंय तरी शेंगाची क्वालिटी एकदम मजबूत आहे.
हा, एक नंबर समाधान हो ना. हो हो, एक नंबर आहे.
माल काढ्या हे बघा पूर्ण शेंगा अशा मजबूत झाल्या. हे पहा आता क्वालिटी. काय सांगसाल शेतकऱ्यांना तुम्ही इथं?
शेतकऱ्याला हेच सांगणार की बाबा जम्बो स्ट्रिप्स वापरा, फायदा होऊन.
हां हो, मागच्या वर्षी पण तुमचे भरपूर.
हो, मागच्या वर्षी वापरलं होतं ना, आणि यंदा बी वापरलेलंच आहे.
हां हो.
हां, साईज 2 महिने राहिले अजून.
आणि साईज बघा, आता अजून 2 महिने हळद पकवायला बाकी आहे, तरी पण हळदीची कंडिशन अशी आहे. एक हे बघा तुम्हाला दाखवतो आम्ही, माती काढून घेऊ याची. यावर्षी पाण्यानं सगळे प्लॉट यावर्षी सडून गेलेत.
पाण्यामुळं.
जे कोणी शेतकरी नवीन असतील तर आपण शेतकऱ्यांना हळदीसाठी असेल, तुमच्याकडे सोयाबीन असेल, हरभरा असेल, कापूस असेल, तूर असेल, कोणतंही क्षेत्र असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. प्रत्येक पिकासाठी स्पेशल असे टॉनिक आपल्याकडे मिळतात. आता हे बघू शकता तुम्ही, या शेंगांची साईज जर दाखवली तर कोणी विश्वास ठेवणार नाही डोळ्यांवर की सध्या ही क्वालिटी आहे. हे पहा पूर्ण हे पहा, याला धुण्यासाठी हे का मामा एखादं पाण्याची सोय आहे का?
पाणी तो तिथं हौद्याला धुऊ.
बरं, हे बघा, एखादी शेंग मी याच्यातली मोडतो, तुम्हाला क्वालिटी दाखवतो हातावर. हे बघा, साईडची शेंग घेतले, हाताचा पंजा आहे एवढी शेंग आहे बघा, पूर्ण या साईजच्या पूर्ण शेंगा आहेत. हे पहा, आता हे धुवून मी तुम्हाला दाखवतो. लफडत तिकडे घे बाजून. मामा, ही क्वालिटी आता जी शेंगांची तुमच्या झाली, हे पाहून समाधानी आहेत का तुम्ही?
समाधानी आहे.
हां, तरी पण यावर्षी
दोनच वेळा सोडलं. या पाण्या पावसामुळे जर सोडणं झालं नाही, देवाला जाणं इकडं तिकडं फिरण्यामध्ये झालं, पण एवढं काय तेवढं हे झालं नाही आमचं.
तरी पण ही क्वालिटी पहा
एक नंबर आहे क्वालिटी तरी पण.
शेंगांची. अजून 2 महिने भरण्यासाठी ह्या शेंगा बाकी येतात.
हो, 2 महिने भरण्यासाठी.
हे पूर्ण शेंगांची साईज बघू शकता, कारण हिरवागार प्लॉट दाखवण्यापेक्षा क्वालिटी मालात पाहिजे.
हो.
हे बघू शकता पूर्णच्या पूर्ण. अशा पद्धतीचे तुम्हालाही औषधं मागवायचे असतील तर खाली नंबर देतोय, त्या नंबरला आमच्याशी नक्की संपर्क करू शकता. काय अडचण असली तरी पण संपर्क करू शकता. हे घरबसले औषधं तुम्हाला पोस्टाने किंवा कुरिअरने घरपोच मिळतील. धन्यवाद मामा. रामकृष्ण रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.